132. त्याचप्रमाणे.
Worli hit and run प्रकरणामध्ये शिंदे गटातील उपनेते राजेश शहा यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. शहा हे पालघरमधले शिवसेनेचे उपनेते आहेत. मात्र वरळी हिट अँड रन प्रकरणामध्ये त्यांचा मुलगा आणि ड्रायव्हर हे गाडीमध्ये असल्याचं कळतंय. पोलिसांना आरोपी मुलाचाही शोध लागलेला असून चालक मुलगा आणि ड्रायव्हर दोघांवरही गुन्हा दाखल केलेला आहे. या घडीची सर्वात मोठी बातमी आपण बघतोय. वरळीमध्ये जे हिट अँड रन प्रकरण झालं सकाळीच, त्यामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला होता. त्या प्रकरणामध्ये आता शिंदे गटातील उपनेते राजेश शहा यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. शहा हे पालघरमधले शिवसेनेचे उपनेते आहेत. मात्र वरळी हिट अँड रन प्रकरणामध्ये त्यांचा मुलगा आणि ड्रायव्हर हे दोघेही त्यावेळी गाडीमध्ये होते. आरोपींनी सध्या मुलाचा सुद्धा शोध लावलेला असून मुलगा, चालक आणि ड्रायव्हर या दोघांवरही गुन्हा दाखल केलेला आहे.